नाशिक जिल्ह्यात आज ठिकठिकाणी पारंपरिक पद्धतीने माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने नाशिकच्या प्राचीन नवश्या गणपती मंदिरामध्ये देखील मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. यामध्ये दर्शनासह महाप्रसादासाठी गर्दी केली होती. सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी वर्दळ दिसत होती. सकाळी मूर्तीपूजन व अभिषेक, महापूजा, दुपारी महाप्रसाद असे कार्यक्रम झाले. गणेश दर्शनासाठी भाविकांची मंदिर परिसरात रांगच रांग लागलेली होती. दुपारनंतर गर्दी आणखी वाढ झाल्याचे चित्र बघायला मिळाले. मंदिरात महाप्रसाद घेण्यासाठी गर्दी दिसत होती. स्थानिक मंडळी भाविकांच्या सोयीसाठी सतत धावपळ करताना दिसत होते. दिवसभरात विविध मान्यवरांनी गणपतीचे दर्शन घेतले. मंदिर परिसरात काहींनी दुकाने थाटली होती, यामुळे या परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त झालेले होते. यामध्ये प्राचीन नवशा गणपती ट्रस्ट कडून सुंदर अशी मोरपिसी आरास देखील संपूर्ण गाभाऱ्यात करण्यात आलेली होती. मोरपिसात साजलेल्या या गणरायाचे देखणे रूप भाविकांकडून आपल्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केले जात होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना मंदिराचे ट्रस्टी ईश्वर जाधव यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
नमस्कार, माझं नाव ईश्वरराव शेठ जाधव. आज गणेश जयंती. आज गणेश जयंती निमित्त श्री नवशा गणपती मंदिरामध्ये विविध प्रकार आपण का विविध प्रकारचे आपण कार्यक्रम आयोजित कर- केले आहे. त्यामध्ये आपण सर्वात पहिले अ, त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वरहून आपण जल आणले आहे गणपती बाप्पासाठी. त्या त्या जलाचा आपण अभिषेक केला. ज्या सकाळी काकड आरती व अभिषेक हे ट्रस्ट अध्यक्ष रावशेठ जाधव यांनी केले. त्यानंतर आपण मोरपिसाची देखील अशी सुंदर अशी अ, आपलं आपण त्यांना आरस केली आहे बाप्पांना. त्यानंतर आपण महाप्रसाद महाप्रसादामध्ये आपण बुंदी व मा खिचडी भात आपण यांचं हे केलं आहे. त्यानंतर गणेश गणेश याग आपण इथे केलेला आहे म- नवशा गणपती मंदिरामध्ये. तर लोकांना आपण जेवणाची सुद्धा व्यवस्था केली आहे. त्याच्या त्याच्यानंतर आपण म्हणजे विविध प्रकारचे रक्तदान शिबिर झालं, महाप्रसाद, आणि त्याच्यात आपण एकवीस किलोचा बाप्पांना मोद मोदक पण आपण आज अर्पण केला होता.
आपलं नाव?
माझं नाव ईश्वर अभिषेक जाधव.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.